मी राहता शहरातील नवनाथ नगर या भागामध्ये आहे. हा जो रस्ता आहे या ठिकाणी एक चितळी रोड तर हायवे नगर मनमाड रोड या ठिकाणी तो बायपास काढण्यात आला आहे. मात्र या ठिकाणी आपण जर बघितलं तर माझ्या बाजूला एक नवनाथ मंदिर आहे आणि त्याच्या बाजूला त्याच्या शेजारीच तर एक मराठी शाळा आहे. म्हणजे त्या त्या सांगायचा उद्देश असा आहे की या यांच्या शेजारी हा जो रस्ता या ठिकाणी बायपास रस्ता बनवला आहे तो काही वर्षाचा रस्ता आहे, त्याच्यावरती डबल हात मारला गेला आहे. मात्र आम्ही वारंवार सांगत असतो की महाराष्ट्रामध्ये जर सगळ्यात जास्त जर भ्रष्टाचार होत असेल तो हा कन्स्ट्रक्शन साईडमध्ये केला जातो आणि असाच काहीसा प्रकार या ठिकाणी घडला आहे. हा रस्त्यावरती डबल हात मारल्यानंतर आपण जर रस्त्याची जर परिस्थिती बघितली तर या ठिकाणी एवढा मोठा खड्डा पडला आहे, जवळजवळ नऊ ते दहा फुटाचा हा खड्डा आहे. त्या खड्ड्यामध्ये जर आपण विचार केला तर शाळा सुटल्यानंतर ते लहान लहान छोटेसे मुलं आहेत ते या ठिकाणी पडण्याची भीती या ठिकाणी आहे. काही नागरिकांनी असं सांगितलं आहे की या मुलांना जे घातक आहे त्या ठिकाणी ते पडू शकतात, त्यांना समजणार नाही. त्यामुळे काही सुज्ञ नागरिकांनी या ठिकाणी दगड ठेवून त्या ठिकाणी एक थोडंसं रोपटं या ठिकाणी लावलं. आपण त्या रस्त्याची आपण या ठिकाणी माझ्या हातात हा बांबू आहे, त्या बांबूच्या साहाय्याने आपण त्या ठिकाणी त्याची मोजणी करणार होतो नेमकं तो तो जो खड्डा आहे तो किती फुटाचा आहे हे आपल्याला या ठिकाणी लक्षात येईल. हा जो बांबू आहे आता मी हा त्या रस्त्या या खड्डा जो आहे हा पडलेला याच्यामध्ये आपण टाकत आहोत ना, याच्यानंतर आपण ती बाजू आहे त्या रस्त्याची आपण ती बघणार आहोत की किती खोल खड्डा आहे. हा जो बांबू टाकलाय मी, आपण जर बघू शकतो ह्या बांबूनुसार हा जो रस्ता एवढा आहे, म्हणजे एवढी एवढी खोली हा पूर्ण बांबू या ठिकाणी बसलेला आहे. एवढं ते म्हणजे जर हा खड्डा जर एवढा मोठा आहे तर विचार करा तुम्ही की या ठिकाणी जर एखादा विद्यार्थी या ठिकाणी या खड्ड्यात जर पडला तर त्याची काय परिस्थिती या ठिकाणी होऊ शकते, म्हणजे तो सापडणार कारण खाली याच्या खाली जर बघितलं तर या ठिकाणी खाली गाळ आहे, या ठिकाणची गटार आहे, त्या गटारीमध्ये तो बुडू शकतो, त्याचा अपघाती मृत्यू देखील या ठिकाणी होऊ शकतो, असं देखील या याचा अंदाज आपण लावू शकतो. म्हणजे या ठिकाणी असा एवढा मोठा खड्डा आहे, म्हणजे जे काही या ठिकाणी कन्स्ट्रक्शन केलं जातं त्याचा आपण या राहता नगर परिषदेने आपण या ठिकाणी दक्षता घेणं खूप गरजेचं आहे. नाहीतर हे जे अपघात होतात, हे कन्स्ट्रक्शन केलं जातं यामध्ये तुमचे त्या कन्स्ट्रक्शनमध्ये त्या ठिकाणी मुरुम किती वापरला जातो, खडी किती वापरली जाते, सिमेंट किती वापरलं जातं, डांबर किती वापरलं जातं, या ठिकाणची कोणती दक्षता घेतली नाही, इंजिनियर या ठिकाणी उपलब्ध नसतो, त्यामुळे असा या ठिकाणचा भ्रष्टाचार या ठिकाणी बाहेर येत असतो. आपण तो या ठिकाणी बघू शकतो की कशा पद्धतीने या ठिकाणचं ते कामकाज या ठिकाणी झालं आहे. मात्र जे जे जुनी ज्यांनी काम केलं आहे त्यांनी याची दक्षता घेऊन या ठिकाणचा जो खड्डा आहे त्यांनी तो पुरस्कृत करणं खूप गरजेचं आहे. नाहीतर जो अपघात या ठिकाणी होणार आहे याला कोणीही सांगू शकत नाही की तो अपघात कशा पद्धतीने होऊ शकतो आणि कशी कधी घडू शकतो. कारण समजा जर एखादा रात्रीच्या वेळी जर एखादा माणूस या ठिकाणी गाडी घेऊन गेला, टू व्हीलर घेऊन गेला, जर त्याला जर हा खड्डा निदर्शनास आला नाही, ठीक आहे, आता या ठिकाणी काही सुद्धा नागरिकांनी या ठिकाणी झाडं लावले, दगडं टाकलेत, मात्र याआधी जर त्यांनी जर ते टाकलं नसतं, जर त्याला जर खड्डा दिसला नसता रात्रीच्या वेळी तर त्याचा या या ठिकाणी चाक बसला असता, तो डोक्यावरती पडला असता, त्याचा काहीतरी अपघात झाला असता, त्याला मा मार पडला असता, त्या गोष्टीचा मार लागला असता. म्हणजे या सर्व घटनेला जबाबदार कोण असेल तर मुख्याधिकारी यांनी देखील या सर्व घटनेची जबाबदारी आणि दखल घेणं खूप गरजेचं आहे. News seventeen साठी अजय जाधव, राहता.